आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाधुरळा यूट्यूब चॅनलवर आपण रोज ब्रेकिंग न्यूज पाहतोय, विश्लेषण पाहतोय आणि आपल्याकडून त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. काल खासदार धनंजय महाडिक यांच्या युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर तोफ डागली, काही आरोप केले. हे आरोप आत्ता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीला फटका देणारे आहेत. पण हे आरोप पहिल्यांदा झाले का? ही क्रिया आज सुरू झाली का? तर निश्चित नाही. यापूर्वी साधारणतः पंधरा वर्षापासून हा वाद अंतर्गत धुमसत होता आणि आता पंधरा वर्षानंतर याला तोंड फुटलेलं आहे. त्याची सुरुवात कुठं झाली? कारण ही जी आहेत किमान दहा कारणं अशी आहेत की महाडिक आणि मुश्रीफ यांच्यातल्या वादाची आहेत आणि या वादाला आता ठिणगी पडलेली आहे. त्याची सुरुवात दोन हजार चारला झाली. हे असेल पहिलं कारण, जे लोकसभा निवडणुकीत धनंजय महाडिक पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं मैदानात उतरले आणि तेव्हा सदाशिवराव मंडलिक त्यांच्या विरोधात होते. मंडलिकांच्या विजयात आणि महाडिकांच्या पराभवात मुश्रीफ यांची भूमिका ही सिंहाची होती आणि तिथूनच मुश्रीफ आणि महाडिक यांच्या वादाला सुरुवात झाली. दुसरं कारण दोन हजार नऊला आपण जाऊ. दोन हजार नऊला धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीचं तिकीट जवळजवळ निश्चित झालं होतं, पण याच वेळी कोल्हापूर जिल्ह्यातल्या पाच आमदारांनी महाडिक यांना तिकीट देऊ नये, त्यांच्याऐवजी दुसऱ्याला द्यावं असं पत्र शरद पवार यांना दिलं. या पत्रात सही होती हसन मुश्रीफ यांची देखील. म्हणजे दुसरा ह्या महत्त्वाचा कारण महाडिक आणि मुश्रीफ यांच्या वादातलं. तिसरं कारण आहे महापालिकेवरची सत्ता. जवळजवळ पंधरा ते वीस वर्षे माजी आमदार महादेवराव महाडिक यांची महापालिकेवर सत्ता होती आणि ही सत्ता सतेज पाटील, विनय कोरे आणि हसन मुश्रीफ या तिघांनी काढून घेतली. तेव्हापासून आजपर्यंत महापालिकेवरची सत्ता ही महाडिक यांची नाही तर ती मुश्रीफ, सतेज पाटील आणि कोरे यांची होती. आत्ता जरी प्रशासन असलं तरी त्याच्या आधी ही सत्ता होती विरोधकांची. म्हणजे हे होतं महत्त्वाचं तिसरं कारण.
चौथं अतिशय महत्त्वाचं कारण आहे गोकुळ. या गोकुळवर महाडिक यांची जवळजवळ पंचवीस वर्षे सत्ता होती, पण ही सत्ता काढून घेण्यात ज्या पद्धतीनं सतेज पाटील यांची ताकद कारणीभूत ठरली तशीच ताकद ही हसन मुश्रीफ यांची ताक कारणीभूत ठरलेली आहे. कारण मुश्रीफ आणि सतेज पाटील या दोघांनी मिळून गोकुळ जे जिल्ह्याचं अर्थकारण आहे आणि महाडिक यांच्याकडची अतिशय महत्त्वाचं सत्तास्थान होतं, ते सत्तास्थान मुश्रीफ यांनी काढून घेतलं. हे चौथं कारण होतं मुश्रीफ आणि महाडिक यांच्या वादाला ठिणगी पडण्याचं. पाचवं कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं, निधी दिला नाही. कारण खासदार झाल्यानंतर महाडिक यांनी कागल तालुक्यात जवळजवळ आठ कोटीचा निधी दिला, पण त्यातल्या उद्घाटनाला एकाही कार्यक्रमाला महाडिक यांना मुश्रीफ गटानं बोलावलं नाही अशी एक तक्रार आहे आणि ही तक्रार काल कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे हे एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे. आणखीन एक सहावं कारण आहे दोन हजार एकोणीस सालचं. एकोणीसमध्ये धनंजय महाडिक हे खासदारकीला राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह घेऊन उभारले, पण कागल तालुक्यात त्यांच्यावर जवळजवळ सत्तर हजाराचं लीड पडलं. मुश्रीफ महाडिक यांच्या बरोबर होते, तरीही कागल तालुक्यात फार मोठं लीड मंडलिकांना मिळालं. महाडिक यांना मोठा दणका इथं बसला. त्यामुळं मुश्रीफांनी मनापासून मदत केली नाही असा एक रोष, असा एक राग महाडिक गटाच्या मनात कायम राहिला. तेही या मुश्रीफ आणि महाडिक यांच्या कारणा वादाला कारणीभूत ठरलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं सातवं कारण आहे, कागल तालुक्याच्या राजकारणात महाडिक गटाला मुश्रीफ गट नेहमी डावललं जात आहे असा एक आरोप आहे. कालही याच कार्यकर्त्यांनी हाच आरोप केला की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषदेपासून ते कारखान्याच्या राजकारणापर्यंत, सत्तास्थानापर्यंत आम्हाला डावललं जातंय. हे होतं सातवं कारण. आठवं कारण ही अतिशय महत्त्वाचं आहे. जिल्ह्यात महाडिक गटाची अनेक ठिकाणी सत्ता होती. बाजार समिती असू दे, जिल्हा बँक असू दे किंवा अन्य काही संस्था, जे राजाराम कारखान्यापर्यंत अनेक संस्था आहेत, या सगळ्या ठिकाणी महाडिक यांची सत्ता उलथवण्यासाठी सतेज पाटील यांनी प्रयत्न केले, विनय कोरे यांनी प्रयत्न केले आणि या त्यांच्या या प्रयत्नात हसन मुश्रीफ हे नेहमी सहभागी असतात. यामुळं मुश्रीफ यांच्यावर एक राग महाडिक गटाच्या मनात आहे आणि तोच राग काल व्यक्त झालेला आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नववं कारण आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातील जी जी काही महत्त्वाची सत्तास्थान आहेत किंवा कोल्हापूर जिल्ह्यात जे काही संस्था आहेत, या संस्था असू दे किंवा महाडिक गटाची ताकद असू दे, ती ताकद कमी करण्यामध्ये मुश्रीफ हे विरोधकांना मदत करतात असा एक आरोप आहे. कारण सतेज पाटील हे महाडिक गटाचे कट्टर विरोधक.
मुश्रीफ हे आता महायुतीत आहेत, महाडिक महायुतीत आहेत, पण जे सहकारी संस्था आहेत त्या संस्थेत मात्र मुश्रीफ सतेज पाटील यांच्याबरोबर आहेत. म्हणजे पक्षी पातळीवर मुश्रीफ हे धनंजय महाडिकांच्या सोबत आणि सहकारी संस्थेत मात्र ते सतेज पाटील म्हणजे विरोधकांच्या सोबत आहेत. हे एक शल्य महाडिक गटाच्या मनात आहे, त्यामुळे तोही राग या वादाला निश्चितपणे कारणीभूत ठरलेला आहे. महाडिक आणि मुश्रीफ यांच्या वादाला ठिणगी पडण्याचं दहावं कारण आहे राजाराम कारखाना निवडणूक. राजाराम कारखाना कोणत्याही परिस्थितीत महाडिक यांच्या ताब्यातून काढून घ्यायचा यासाठी सतेज पाटील यांनी जंगजंग पछाडले. या प्रक्रियेत मुश्रीफ यांनी मदत केली नाही किंवा त्यांची भूमिका ही नरोवा कुंजरोवा राहिली असा एक समज महाडिक गटामध्ये आहे. त्यामुळे तोही राग मुश्रीफ यांच्यावर आहे, जो हे या वादाला दहावं कारण आहे की महाडिक आणि मुश्रीफ यांचा वाद वाढण्यासाठी राजाराम कारखान्यातली सत्ता हे दहावं कारण आहे. म्हणजे आपण जी काय आता दहा कारणं बघितली ते पहिल्यापासून एक एक दोन वर्षाची ही ठिणगी नाही आहे, ही ठिणगी आहे दोन हजार चार पासून, म्हणजे जवळजवळ वीस वर्षे महाडिक आणि मुश्रीफ गटातला वाद आहे. ते दोघेही अनेक वर्षे एका पक्षात होते, तरीही पक्षात असताना त्या दोघांच्यात धुसफूस कायम होती. ही धुसफूस आता युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर व्यक्त केलेली आहे.
विधानसभेतील धनंजय महाडिक युवा शक्तीचे शेकडो कार्यकर्ते काल अचानक माझ्या कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी थोडंसं पूर्वीचा म्हणजे पूर्वी मी राष्ट्रवादीमध्ये असताना आमचे नेते मुश्रीफ साहेब आमच्यासोबत होते, आम्ही भाजपमध्ये गेल्यानंतर तिथले दुसरे नेते शुभेंदू घाटगे साहेब आमच्या त्या भागातले नेते होते आणि यामध्ये आमच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालंय ही त्यांची खतखत होती. खरं म्हणजे मी या सगळ्या कार्यकर्त्यांची जी काय व्यवस्था असेल म्हणजे निधी असेल किंवा काय मी द्यायचा प्रयत्न करतो, परंतु त्यांची अपेक्षा आहे की तिथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा आम्हाला विकास कामाच्या मध्ये समावेश करून घ्यावं, आम्हाला कुठल्या वेगवेगळ्या संविधानिक किंवा शासकीय कमिट्या असतील किंवा संवैधानिक पदं असतील किंवा जिल्हा परिषद नगरपालिका असतील यामध्ये सुद्धा आमचा युवा शक्तीचा समावेश केला जावा, एवढीच त्यांच्या मनातली थोडीशी खतखत होती. परंतु त्याचा कुठलाही परिणाम महायुतीच्या या सगळ्या प्रक्रियेवर होणार नाही. काल मी त्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की आपल्याला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे आणि त्यामुळे महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी एक एक धनंजय महाडिक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी आपलं प्राण प्रतिष्ठा पणाला लावावी अशा पद्धतीच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं मी सांत्वन केलेलं आहे.
याचा फटका बसू नये म्हणून आता प्रयत्न निश्चितपणे होतील, कारण खासदार धनंजय महाडिक यांनी काल स्पष्ट केलं, वाद असेल तरीही महायुतीचा उमेदवार निवडून यायलाच पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. वाद वेगळा किंवा वेगळ्या पातळीवर नेऊ नये यासाठी प्रयत्न करायचा. हे आता सुरू झालेलं आहे, कारण महायुतीला हे जड जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे वादळ शांत व्हावं यासाठी आता महायुतीमध्ये निश्चितपणे प्रयत्न सुरू होतील. पण ही वादळ जे होतं ते अचानक आलेलं नाही, गेल्या वीस वर्षातला हे अनेक कारणांचा हा परिपाक आहे असं आपण म्हणता येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर महाधुरळा यूट्यूब चॅनेल आपण सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.